आपण जनरली एक बघतो आता सध्या एज्युकेशनचा जो ट्रेड आहे तो कशा पद्धतीने चालू आहे. कॉलेज असेल किंवा काही अकॅडमीज असतील, त्यांचं टार्गेट काय आहे? तर स्टुडंटला टॉपर आणणे. मग त्यासाठी ते काय करतात, तर जेव्हा ते मुलं ॲडमिशन घेतात त्यानंतर मग सुरुवातीच्या 1-2 महिन्यात त्यांच्या लक्षात येतं की त्या मुलाचं कपॅसिटी काय आहे, त्याला किती मार्क पडतात, काय आहे त्याचा ॲव्हरेज स्कोअर वगैरे बघून पहिल्या 1-2 महिन्यामध्ये मग त्यातले जे काही समजा 1000-2000 विद्यार्थी असतील त्यातले एक 100-200 मुलं निवडून वेगळी टॉपरची बॅच काढून त्या मुलांचे मग वेगळं टीचर्स, वेगळं एक्झाम, वेगळ्या नोट्स, वेगळ्या असाइनमेंट देऊन त्या 200 मुलांवरती पर्टिक्युलरली टार्गेट करून त्यांचा रिझल्ट आणण्यासाठी प्रयत्न केला जातो. बाकीचा मग उरलेला जो मॉब आहे स्पेशली त्यांना मग एंटरटेन करणे, जो काही आपलं कॉमन सिलेबस आहे तो कंप्लीट करणे. त्यातल्या राहिलेल्या मुलांमध्ये बऱ्याच मुलांना फार इंटरेस्ट नसतो. काही मुलं मेहनती असतात, होतकरू असतात, तर त्यांना मार्क नाही मिळत फार, लगेच टॉपर नाही येत, पण ते प्रयत्न करत राहतात, त्यांना मार्क मिळवायचे असतात. मग अशा पद्धतीमध्ये काय होतं की जो सर्वसाधारण मॉब आहे, म्हणजे साधारणतः आपण जर असा विचार करू की हे असे सगळे जे टॉपर विद्यार्थी आहेत ऑन अन ॲव्हरेज 20%पर्यंत असतात. मग बाकीचे 80% स्टुडंट आहेत तर त्यांच्या डेव्हलपमेंटसाठी पर्टिक्युलरली फार प्रयत्न होताना आपण बघत नाही. आता ते 80% जे मुलं आहेत राहिलेले तर ते काही टॉपर येतील का? नाही, त्याची शक्यता तशी कमी असते. म्हणजे त्यातले असतात काही होतकरू प्रयत्न करून शेवटी शेवटी अचीव करतात, पण त्याचं प्रमाण कमी असतं. मग आता त्या मुलांच्या बाबतीत काय केलं पाहिजे, त्यांना कशाची गरज आहे? एकतर काय होतं की वर्गातले जे चांगले चांगले विद्यार्थी आहेत त्यांचे वेगळे डिव्हिजन, त्यांचे वेगळे एक्झाम, या मुलांसाठी मग सगळं कॉमन गोष्टी, कॉमन सिलेबस, कॉमन एक्झाम. मग ह्या मुलांना डेव्हलप कसं करणार? हे मुलं काही 99 किंवा 100 मार्क घेतील अशातला भाग नाही, परंतु ते ज्या ठिकाणी आहेत सध्या त्या लेवलमध्ये त्यांची 20-30%पर्यंत वाढ होऊ शकते. सगळ्यांचीच नाही होणार, आपण त्यातले 20% सोडून देऊ, पण बाकीच्या मुलांचे जे मार्क्स आहेत ते नक्की 20-30% वाढू शकतात जर का त्यांच्याकडे लक्ष पुरवलं गेलं. परंतु आपल्याकडे हे होताना दिसत नाही.
आपल्याकडे टॉपर विद्यार्थी टॉपर आणण्यासाठी प्रयत्न केले जातात, पण कॉमन एखादा विद्यार्थी आहे, समजा 60%चा आहे, तर तो 80%पर्यंत कसं जाईल, ही व्यवस्था आपल्याकडं वरचेवर कमी होत चालली आहे. कारण की ते त्या विद्यार्थ्याचा रिझल्ट कुठंच फोकसमध्ये येत नाही. बॅनरवर फोटो दिसतात ते फक्त 90च्या वरचे, 95च्या वरचे असतात, पण बाकीचा जो राहिलेला मॉब आहे तर त्याची जी काही डेव्हलपमेंट आहे ती कुठं शो करता येत नाही आणि त्याच्यावरती काय त्याचं पुढचं इन्स्टिट्यूटचं किंवा कॉलेजचं भविष्य पण नाही. त्यामुळं पर्टिक्युलरली त्यांच्याकडं दुर्लक्ष केलं जातं. तर ही गोष्ट जी आहे ती एज्युकेशन सिस्टीमच्या दृष्टीनं चांगली नाही. एकतर त्या मुलांच्या मेंटॅलिटीवर काय परिणाम होत असेल त्याचा पण विचार केला जात नाही, की फक्त हुशार विद्यार्थी निवडून त्यांच्याकडे खूप चांगल्या प्रकारे लक्ष देऊन त्यांचा रिझल्ट आणणे आणि मग ह्या ओव्हरऑल विद्यार्थ्यांकडं फार काळजीपूर्वक लक्ष न देणे, ही टेंडन्सी कमी झाली पाहिजे असं मला वाटतं. त्या मुलांना पण अधिकार आहे, त्यांना पण भलेही ते लगेच 99 नाही घेणार, पण ते ज्या ठिकाणी आहेत तिथून त्यांची डेव्हलपमेंट 20-30%पर्यंत होऊ शकते. परंतु सरसकट सगळ्या मुलांकडं लक्ष दिलं जात नाही आपल्या सिस्टीममध्ये. फक्त चांगले विद्यार्थी हुडकून बघून त्यांना डेव्हलप करायचा प्रयत्न केला जातो. अर्थात ते सोपंही असतं, त्यांच्यावर जास्त मेहनत घ्यायची गरजच पडत नाही. ऑलरेडी ते हुशार असतात, काही डाऊट आलं तर ते विचारू शकतात. बाकीच्या सर्वसाधारण विद्यार्थ्यांना मोटिवेट करावं लागतं, त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स कमी असतो, त्यांना अभ्यासाला लावावं लागतं. एवढी मेहनत घ्यायला आजकाल कोणी तयार नाही. त्यामुळे मला वाटतं की या सगळ्या गोष्टीवरती सिस्टमनं कुठंतरी विचार नक्की करावा. Thank you.